नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. कल्याण पूर्वेतील 100 फुटी रस्त्यांच्या चौकात 1 जुलै रोजी संदीप राठोड यांची 5 जणांनी धारदार हत्यारानं वार करत हत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस आणि कल्याण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतलंय. त्यापैकी एक जण अल्पवयीन आहे. ही हत्या पूर्वी झालेल्या वादातून झाली असल्याची माहिती कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे. संदीप राठोड हा द्वारलीपाडा येथे राहत होता. तो 1 जुलै रोजी संध्याकाळी त्याचा मित्र प्रेम चव्हाण यांच्यासोबत दुचाकीवरून घरी जाण्यास निघाला होता. 100 फुटी रस्त्यावरील एका वाईन शॉपमधून संदीप याने बियर खरेदी केली. मित्रांसोबत घरी जाण्यासाठी बाईकच्या दिशेने दोघे आले असता त्यात चौकात 5 जणांनी संजय यांच्यावर चाकून हल्ला केला. हल्ला करून आरोपी पसार झाले होते. मात्र संदीप राठोडचा मृत्यू झाला. या प्रकरणी कल्याणच्या कोळसेवाडी पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. कल्याणचे DCP Sachin Gunjal, ACP Kalyanji Ghete, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी दिनकर पगारे, पोलीस कर्मचारी सुशील हंडे, नरेश दळवी, सुरेश जाधव, सचिन कदम आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांच्या पथक आरोपींच्या शोधात होतं. कोळसेवाडी पोलिसांनी पेंद्या उर्फ अरविंद गाळपांडे यांच्यासह एका अल्पवयीन तरुणाला ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी कल्याण गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शेफ उर्फ साहिल शेख आणि विद्यासागर मूर्तीत उर्फ अण्णा या दोघांना ताब्यात घेतलं होतं. आरोपींपैकी पेंद्या यांचे संदीपसोबत काही महिन्यांपूर्वी भांडण झालं होतं. या प्रकरणी पेंद्या यानं संदीप विरोधात मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. या भांडणाचा राग पेंद्याच्या मनात होता. संदीपचा वचपा काढण्यासाठी पेंद्यानं अन्य 3 साथीदारांना घेऊन संदीप 100 फुटी चौकात गाठले. त्याच्यावर चाकून हल्ला करून त्याची हत्या केली आहे. अटक केलेल्या आरोपींच्या विरोधात यापूर्वी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या हत्या प्रकरणातील अन्य एका आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत.
दिनांक 1/7/2024 रोजी सायंकाळी 6-6:30च्या सुमारास 100 फुटी रोडजवळ एक खुनाचा गुन्हा घडला होता. त्यामध्ये एकूण 4 लोकांना संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यापैकी 3 आरोपितांना आम्ही अटक केलेलं आहे. त्यापैकी पेंद्या अर्जुन काळपांडे, दुसरा शेख उर्फ शाहिल शेख आणि तिसरा विद्यासागर मूर्तील असे 3 आरोपी आहेत आणि त्या 3 आरोपितांना आम्ही आता अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी आणि मयत यामध्ये पूर्वीपासूनची दुश्मनी आहे. या प्रकरणामध्ये अगोदरही मानपाडा या ठिकाणी या आरोपीपैकी एकाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल असून जो मयत झालेला आहे त्याच्या मित्रांनी तो केला होता आणि त्यांना अटक झालेली आहे. सदरच्या गुन्ह्यातील जे अटक झालेले 3 आरोपी आहेत त्यापैकी 2 आरोपींवरती यापूर्वीचे सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याबरोबर जो मयत आहे त्यावरती सुद्धा मर्डरसारखा आणि अटेम्प्ट टू मर्डरसारखे गुन्हे दाखल आहेत.
जो 1 तारखेला मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे, त्यामध्ये नवीन कायद्याचे सक्त कलम लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कलम 103(1), 189(2), 191(2), 193(3), 190 आणि याच्यासह महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचे आणि शस्त्र अधिनियमाचे कलम पण लावण्यात आलेले आहेत. त्यामुळं सदरच्या आरोपींना गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेलं आहे आणि त्यांना शिक्षाही जास्त होईल.